पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. श्री गुरु या ग्रंथामधील अध्याय 2 पुढे चालू. ऐसी बोलताची कांता पती उत्तिष्ठ जाहला तत्वता, जाहला भ्रमिष्ट तत्वता स्वार्था लोभी कांताती. हेच का तव प्रेम नाटकी अर्पितसे सप्रेम, कवणाचा जाहलो गुलाम राम राम तुझ करीतसे. तवं बोले कांता असत्य जैसी तव मरण कथा, तैसेची मम बोलणे तत्वता रागाविता किम कारण. जग हे दिल्या घेतल्याचे कोण बा अंतकाळीचे, म्हणावे आपुले साचे उदाहरणाचे कोणी नाही. ऐसिया नाटकी जगात खऱ्या साधकाचा प्राणकंठात, म्हणून या सकळ सांडत माया जाळात कारण की. येथ नाही कोणी कोणाचे, जग हे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे बा कोण असे. जनसोबतीस स्मशानापर्यंत पेटली चिताकी नाक शिंकत, चांगला असल्यास चांगला म्हणत वाईटास कथत वाईट की. म्हणती एक एकासी दिली न कवडी कोणासी, काय नेले सोबतीसी आला तैसा गेला ना. देह काळाचा खाऊ खाळ काळ तयासी बाऊ, अग्नी माझी जळून जाऊ म्हणून वाहू नमन गुरु. म्हणून मानवा विचार कर सोबत काय येणार, पाप पुण्याचा करी विचार कर्माचा कर विचार गा. जे जे करशील उचित अथवा करशील अनुचित, ते कर्म तव सोबत अंतिम स्थानात येईल गा. कर्मानुसार येईल रोग अथवा भोगशील भोग, चाबूक फटकार यांचा संग तप्त लोह कवटाळशील गा. पाहुनी या मनुष्यपणा न साधी जो ब्रह्मज्ञाना, तो दाढीचा मेंढा जाना कथिती नाथ सकलांसी. ऐसे आयुष्य नासविले पाप अवघे साचले, पतनासी कारण झाले आले तैसे गेले की.
म्हणून मिळाल्या आयुष्याचा उपयोग करीसाचा, दुर्लभ मानव देहाचा साचा उपयोग करेगा. आयुष्य ते किती होय तयाची गणती, नसे आयु अगणित ती सीमित ती मर्यादा. जन्मताची मरतो कवन, कवनची पंचम वर्षायु जाण, 40 जातो कवन भाग्यवान शतायुषी. तरीही हिशोबा कारण धरू शतवर्षे जाण, ध्यानी घ्या वाटणी करून अंजन तेणे नेत्रिकी. शतवर्षायुष्यातले निम्मे ते निद्रे माझी घातले, 15 वर्ष राहिले उरले तुझ कारण की. निद्रेमधील आयुष्याचा उपयोग काय साचा, नाही देवनामस्मरणाचा घोरण्याचा विषय केवळ. कैसा झोपतो याचे जा, कैसा झोपतो याचे न भान, झोपे माझी बरळत जाण, दिनभर करी जो व्यवहार पूर्ण, निद्रे माझी कारण की. प्रस्तुत ओव्यांचा सारांश अर्थ पाहूया. पत्नी असे बोलताच नवरा उठला आणि म्हणाला, हे होय तुझे प्रेम. ती म्हणाली, तुमचे जसे खोटे खोटे मरणे तसेच माझे खोटे खोटे करणे होय. आता मात्र त्याला पश्चाताप झाला. तो विचार करू लागला, मी कोणाचा गुलाम झालोय? हे राम, आता मी मात्र तुझाच गुलाम होतो आहे, तू माझा स्वीकार कर. पत्नी पुढे म्हणते, रागावू नका, मी मुद्दाम म्हटले, पण त्याला कळून चुकले. जग हे दिल्या घेतलाचे, अंतकाळीचे कोणी नाही, त्यावेळी आपले कोणी नसते. अशा नाटकी जगात खऱ्या साधकाचा प्राण कंठात येतो, म्हणून ते तो सगळे सोडून, मायाजाळही सोडून ईश्वर नामामध्ये दंग राहतो. इथे कुणी कुणाचे नाही, जग हे दिल्या घेतल्याचे आहे. दिले कुणाला तर तो म्हणतो माझा आहे. मेल्यानंतर जमलेली माणसे सुद्धा फक्त स्मशानापर्यंत साथ करतील. चिता पेटवली की शेंबूड शिंकरतील, चांगला असेल चांगला म्हणतील, वाईट असेल वाईट म्हणतील, स्मशानातच बोलतील, रामभाऊ मेल्यानंतर वाईट बोलू नये, पण याने बोलायची पाळी आणली. कुणाला कवडी दिली नाही, काय नेले हो याने सोबत, आला तसा गेला ना. देह काळाचा खाऊ होतो, अग्नी त्याला खाऊन टाकतो. मुठभर राख हेच अंतिम सत्य आहे. म्हणून हे गुरु, तुला मी सर्वस्वी शरण आलो आहे. म्हणून मानवाने विचार करावा, आपल्यासोबत काय येणार आहे? पाप पुण्य आपल्या कर्माचा विचार करावा. जे योग्य करशील किंवा अयोग्य करशील ते कर्म तुला अंतिम स्थानामध्ये नेणार आहे. कर्मानुसार रोग व भोग प्राप्त होतील. चाबकाचे फटकारे बसतील, तप्त लोखंडावर निजावे लागेल. म्हणून नाथ महाराज म्हणतात, मनुष्य जन्म मिळवून जो काही ब्रह्मज्ञान साध्य करणार नाही त्याला दाढीचा बोकड म्हणावे. असे आयुष्य नासविले, पाप साचविले, त्यामुळे पतन हे ठरलेले आहे. म्हणून मिळालेल्या आयुष्याचा उपयोग करावा. मानव देह दुर्मिळ आहे. आयुष्य किती आहे? कोण जन्मताच मरतो, कोण 40त मरतो. एखाद्याला 100 वर्ष आयुष्य मिळते, सर्वांना ते प्राप्त होतेच असे नाही. तरीही हिशोबासाठी आपले आयुष्य 100 वर्ष धरूया. या 100 वर्षाची वाटणी कशी होते ते पाहू. 100 वर्षातील 50 वर्षे आयुष्य निद्रेमध्ये जाते. या 50 वर्षातील आयुष्याचा अर्थात निद्रेतील झोपेतील आयुष्याचा अध्यात्मासाठी, नामस्मरणासाठी, उन्नतीसाठी काही उपयोग होत नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.